ड्रोनने औषध लिक्विड ड्रोनमध्ये भरून टाकले आहे. आता त्याचा पंप एकदा आपण चेक करू. एकदा बॅटरीची वायर पॅक करून घेतली. पंप एकदा चेक करायला लावला. पंप जेव्हा गुंततो तेव्हा ते थोडं लिक्विड काढून एकदा तो चेक करावा लागतो. त्यानंतर बटन वरती कर,
केलाय.
घे डायरेक्ट वरती. आता याप्रमाणे ड्रोन मशीन चालू. बस लय वरती गेला तू. इकडे घ्या, इकडे पहिले इथं आण. घे तिकडं, घे तिकडं, तिकडं, तिकडं खाली घे, इकडे घे, इकडे खाली, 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 खाली. हा जाऊ दे आता. हे हे आरी जाऊ दे डायरेक्ट. राईट मार, जाऊ द्या, सरळ जाऊ द्या आता. नॉन कॉन्स्टंट तिरका चालला. हा राईट मार.
डोळ्यात उडलं त्या औषध.
अशा तऱ्हेने प्रशांतभाई यांनी ड्रोन उडवून फवारण्याचं सुरू केलं प्रात्यक्षिक.